लहान वेलचीमध्ये लपलेला आहे आरोग्याचा खजिना, जो मधुमेहापासून संरक्षण करू शकतो. वेलचीचा वापर आपण बहुतेक माउथ फ्रेशनर किंवा अन्नाची चव वाढवण्यासाठी करतो. अनेक गोड पदार्थांमध्ये याच्या वापराने येणारी आश्चर्यकारक चव तोंडाला पाणी आणते. पण तुम्हाला माहिती आहे का, ही छोटी वेलची तुम्हाला आरोग्याशी संबंधित मोठे फायदे देऊ शकते. वेलचीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आढळतात, जे अनेक आजारांपासून बचाव करण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. याशिवाय यात लघवीचे प्रमाण वाढवणारा गुणधर्म, फायबर, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आणि अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात. त्यामुळे वेलची खूपच फायदेशीर आहे. वेलचीची पाणी पिल्याने अनेक आरोग्य फायदे मिळू शकतात. त्यामुळे रोज प्यायला हवं. म्हणून आम्ही तुम्हाला ते बनवण्याची पद्धत आणि त्यातून मिळणारे फायदे सांगणार आहोत. वेलचीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आढळतात, जे डोळ्यांचे संरक्षण करण्यास मदत करतात. यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म देखील असतात, जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर असतात. वेलचीच्या मदतीने पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत होते. याच्या मदतीने अपचन, मळमळ आणि सूज येण्याची समस्या कमी होण्यास मदत होते. हे पोटातील अल्सर बरे करण्यास देखील मदत करू शकते. त्याचप्रमाणे वेलचीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि लघवीचे प्रमाण वाढवणारे गुणधर्म असतात, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. हिरव्या वेलचीचे सुगंध खूप चांगला असतो आणि आरामदायी असतो. त्यामुळे त्याचा सुगंध तणाव कमी करण्यास मदत करू शकतो. श्वासाची दुर्गंधी ती दूर करण्यासाठी वेलचीची खूप उपयुक्त ठरू शकते. त्याच्या सुगंधाच्या मदतीने श्वासाच्या दुर्गंधीची समस्या कमी होते. फायबर आणि मॅग्नेजच्या उपस्थितीमुळे वेलचीची रक्तातील साखर नियंत्रित करण्यास खूप मदत करू शकते. त्यामुळे मधुमेह रोखण्यासाठी उपयुक्त ठरते. तसेच वेलचीमध्ये अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे तोंडात तयार होणारे बॅक्टेरिया नष्ट होण्यास मदत होते. वरील सर्व बाबी तिचा जागर न्यूज केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून तिचा जागर न्यूज कोणताही दावा करत नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.